नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ग्रँड लीगमध्ये ट्रम्प प्लेअर घेत नसाल तर आपण ग्रँड लीग कधी जिंकू शकत नाही. चला आपण पाहूया सबूत. मित्रांनो, आतापर्यंत I P एलच्या पंधरा मॅचेस झाल्या आहेत आणि त्या सर्व मॅचेसमध्ये ट्रम्प प्लेअर ड्रीम टीममध्ये आहेत. आपण फक्त I P एलच घेऊ नका, Big Bash League, World Cup, Pakistan Super League, Sri Lanka Premier League आणि इतर टी ट्वेंटी मॅचेससुद्धा. या मॅचेसमध्ये सुद्धा ट्रम्प कार्ड प्लेअर आपल्याला घ्यावेच लागतात. आज मी आपणास ट्रम्प प्लेअर कसे घ्यायचे याची स्ट्रॅटेजी सांगणार आहे. ती स्ट्रॅटेजी त्याआधी तुम्ही कुठेही पाहिली नसेल. तर मित्रांनो, ह्या स्ट्रॅटेजीस मी आपल्याला तुक्यावर नाही सांगणार. मी पूर्ण I P L इतर सामन्याचे ॲनालाइज केले आहे. पण ही स्ट्रॅटेजी समजून घ्यायची घ्यायच्यापूर्वी आपण समजून घेऊया ट्रम्प प्लेअर म्हणजे काय, ट्रम्प प्लेअर कोणाला म्हणतात आणि किती ट्रम्प प्लेअर आपल्याला ग्रँड लीग टीममध्ये घ्यायचे आहेत, पिक करायचे आहेत आणि ट्रम्प प्लेअरला कॅप्टन करायचे का. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवर आपण नवीन असाल तर हा आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण मराठीतून ड्रीम इलेव्हनबद्दल माहिती देत असतो. तर सर्वात पहिला प्रश्न असा आहे, ट्रम्प प्लेअर म्हणजे कोणते प्लेअर, कोणत्या प्लेअरला ट्रम्प ट्रम्प प्लेअर म्हणतात? ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज तीस तीस पर्सेंटेजपेक्षा कमी आहे आणि ज्यांना लोक जास्त घेत नाहीत आपल्या टीममध्ये, त्या प्लेयर्सना ट्रम्प प्लेअर म्हणतात. आणि त्या प्लेयर्सनी परफॉर्म केला तर आपण लाखो लोकांच्या पुढे जातो. आता आपण एक्झाम्पल पाहूया. चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध बेंगलोर यावर्षी पहिला सामना खेळवला गेला. त्यामध्ये मुस्ताफिजूर रहमानचे सिलेक्शन पर्सेंटेज नऊ होते. त्याला जास्त लोकांनी घेतले नव्हते, परंतु त्याने चार विकेट्स घेतल्या आणि तो ड्रीम टीमचा कॅप्टन झाला. या सामन्यात आणखी अनुज रावत याचे सिलेक्शन पर्सेंटेज पंधरा होते आणि अजिंक्य रहाणेचे सुद्धा सिलेक्शन पर्सेंटेज पंधरा होते. ते दोघेसुद्धा ड्रीम टीममध्ये आले होते. तर मित्रांनो, समजा आपण ज्या प्लेयरचे सिलेक्शन पर्सेंटेज पाच टक्के आहे, आपण त्याला आपल्या टीममध्ये घेतले आणि त्याने परफॉर्मन्स केला तर आपण बाकीच्या पंच्याण्णव टक्के लोकांपेक्षा पुढे जातो आणि बाकीचे पंच्याण्णव टक्के लोक या लीगमधून बाहेर पडतात आणि फक्त पाच टक्केच लोक शिल्लक राहतात. चांगले ट्रम्प कार्ड प्लेअर आपण घेतले तर ते प्लेअर आपल्याला लाखो लोकांच्या पुढे घेऊन जातील आणि आपण जिंकण्याचा रस्ता आपला सोपा होतो. तुम्हाला तुमच्या टीममध्ये किती ट्रम्प कार्ड प्लेअर घ्यायचे आहेत? मी आता झालेल्या सर्व पंधरा मॅचेसचा डाटा पाहिला आणि त्यामध्ये असे दिसून आले की तीन किंवा चार ट्रम्प प्लेअर सर्व ड्रीम टीममध्ये आहेत.
तर आपल्याला तीन किंवा चार ट्रम्प ट्रम्प प्लेअर आपल्या टीममध्ये घ्यायचे आहेत. आता विचार असा येतो की कोणत्या सेक्शनमधून प्लेअर घ्यायचे, बॉलिंग का बॅटिंग का ऑलराऊंडर? आतापर्यंत झालेल्या पंधरा सामन्यात असे दिसून आले की दोन बॉलर तर ड्रीम टीममध्ये आले आहेत. आता प्रश्न असा आहे की स्पिन बॉलर घ्यायचे की फास्ट बॉलर? तर मित्रांनो, जो फास्ट बॉलर डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो आणि त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे, अशा ट्रम्प प्लेअरला आपल्या टीममध्ये आपल्याला घ्यायचे आहे. आणि एखादी पिच स्पिन फ्रेंडली असेल तर चांगला स्पिनर त्या टीम टीम टीममध्ये असेल आणि त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी असेल तर त्या ग्राउंडवरती आपल्या टीममध्ये आपल्याला तो स्पिन ट्रम्प प्लेअर घ्यायचा आहे, पिक करायचा आहे. आणि बॅट्समनला केव्हा घ्यायचे? तर बॅट्समनला घेण्यापूर्वी आपल्याला समजून घ्यायचं आहे पिच रिपोर्ट आणि कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम कमकुवत आहे, तो बॅट्समन कोठे बॅटिंग करायला येतो, त्या बॅट्समनला बॅटिंग येऊ शकेल का, हे आपल्याला सर्वात आधी पाहायचे आहे आणि त्या बॅट्समनला घ्यायचे आहे. मित्रांनो, ऑलराऊंडरला केव्हा घ्यायचे? तर मित्रांनो, आपल्याला पाहायचे आहे तो ऑलराऊंडर बॉलिंग करतो की नाही. मित्रांनो, आता काय झाले आहे, इम्पॅक्ट प्लेअरचा नियम आल्यामुळे ऑलराऊंडरला जास्त बॉलिंग भेटत नाही. ऑलराऊंडर जो असतो तो फक्त बॅटिंग करतो आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून चांगला बॉलर खेळायला येतो. तर तो ऑलराऊंडर बॉलिंग करतो की नाही ते सर्वात आधी आपल्याला पाहायचे आहे. तर मित्रांनो, ट्रम्प प्लेअर आपल्याला ओळखायचे कसे? तर मित्रांनो, बॉलर ट्रम्प प्लेअर ओळखण्यासाठी त्या बॉलरची बॉलिंग ऑर्डर आपल्याला जाणून घ्यायची आहे. तो बॉलर डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करत असेल तर त्याला डोळे झाकून आपल्या टीममध्ये घ्यायचे आहे. तर डेथ ओव्हरमध्ये मारण्याच्या नादात त्याला विकेट्स मिळू शकतात. स्पिन ट्रम्प बॉलर कधी घ्यायचे? ते पिच स्पिन फ्रेंडली असेल तर स्पिन बॉलरला घ्यायचे. जसे की चेन्नईचे पिच आणि चेन्नईच्या पिचवर त्या स्पिन बॉलिंग बॉलरची सेकंड बॉलिंग असेल तर त्या केसमध्ये आपल्याला स्पिन बॉलरला घ्यायचे आहे. बॅट्समनला केव्हा घ्यायचे? ज्या बॅट्समनचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे त्याला आपल्या टीममध्ये केव्हा घ्यायचे? तर मित्रांनो, इथे सुद्धा पिच फॅक्टर आहे. ते पिच बॅटिंग फ्रेंडली असेल तर आपल्याला जे टॉप ऑर्डरमध्ये बॅटिंग करतात बॅट्समन आणि त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे त्यांना घ्यायचे आहे. आणि जर पिच बॉलिंग फ्रेंडली असेल, बॉलिंग फ्रेंडली असल्यावर त्या बॅट्समनची बॅटिंग येतेच. तर पिच बॉलिंग फ्रेंडली असेल तर त्या बॅट्समनचा सध्याचा फॉर्म आपल्याला पाहायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला पिक करायचे आहे. ज्याचा चांगला फॉर्म आहे त्याला आपल्या टीममध्ये घ्यायचे आहे.
जे ट्रम्प प्लेअर आहेत त्यांना कॅप्टन वाईस कॅप्टन ग्रँड लीगमध्ये करावे का? तर मित्रांनो, टुर्नामेंटच्या सुरुवातीला ते प्लेयर्सना कॅप्टन वाईस कॅप्टन करणे चांगले होते. ते प्लेयर्स जास्त लोकांना माहीत नसतात. नंतर नंतर काय होते, तो प्लेअर चांगला परफॉर्म करतो आणि तो ट्रम्प प्लेअरमधून चांगले सिलेक्शन होते त्याचे. आपण उदाहरण पाहूया सी एस केचा मुस्तफिजुर रहमान. पहिल्या मॅचमध्ये त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज नऊ होते आणि त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज आता ऐंशी टक्के झाले आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ट्रम्प कार्ड प्लेअर आपल्याला कसे निवडायचे. आपण लाईव्ह पाहूया ड्रीम इलेव्हन ॲपवर. तर मित्रांनो, ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज तीस टक्केपेक्षा कमी आहे असे सर्व प्लेयर्स आधी आपण घेऊया. विजय शंकर, प्रतिमन सिंग, यस सिंग, राहुल तेवातिया, हर्षल पटेल, उमेश यादव, राहुल चहर, नासून अहमद, नूर अहमद आणि हरप्रीत बरार, दर्शन नलकंडे असे नऊ प्लेयर्स, दहा प्लेयर्स आहेत ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे. परंतु मित्रांनो, यातील आपल्याला कोण प्लेयर्स पॉईंट देऊ शकतात, कोण कोठे खेळायला येतो, कोण बॉलिंग करतो. हे ग्राउंड अहमदाबादचे ग्राउंड आहे, तर त्या ग्राउंडवरती बॅट्समनला मदत मिळते आणि स्पिनर्सला सुद्धा मदत मिळते. तर एक ग्राउंडवरती कोणते ट्रम्प कार्ड प्ले आधी जे पॉईंट देणार नाही त्यांना आपण आधी ड्रॉप करूया. यस सिंग तर ड्रीम इलेव्हनच्या टीममध्ये नाही येऊ शकत, तर त्या त्याला आपण ड्रॉप करूया. इथे राहुल तेवतिया खूप खाली खेळायला येतो, तर तो सुद्धा ड्रीम टीममध्ये येणार नाही, तर त्यालाही आपण. तर हे आठ प्लेयर्स आहेत ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे आणि हे ट्रम्प कार्ड प्लेअर आहे त्या मॅचमध्ये, तर कोणाला कधी घ्यायचे हे आपण पाहूया. आता विजय शंकर, विजय शंकरला गुजरात टायटनची पहिली बॅटिंग आली तर त्याला आपण ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून घेऊ शकतो. प्रतिमन सिंग इम्पॅक्ट प्लेअर आहे, तर तो ट्रम्प कार्ड प्लेअर होऊ शकेल. यालाही आपल्याला ट्राय करायचे आहे. कधी कधी चालणार नाही, पण एखाद्या मॅचमध्ये चाललं तर आपली रँक खूप वरती घेऊन जाईल. हर्षल पटेल, हर्षल पटेलला पंजाब किंग्सची पहिली बॉलिंग आली तर तो डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करायला येईल, तर या केसमध्ये त्याला आपल्याला घ्यायचे आहे. उमेश यादव यालासुद्धा गुजरात टायटनची पहिली बॉलिंग आली, या केसमध्ये आपल्याला घ्यायचे. राहुल चहर पंजाब किंग्सची सेकंड बॉलिंग असेल तर त्या केसमध्ये आपल्याला त्याला घ्यायचे आहे. पंजाब किंग्सने पहिली बॅटिंग करून चांगला स्कोर उभा केला तर त्याला सेकंडमध्ये विकेट्स मिळू शकतात. नूर अहमद गुजरात टायटनची सेकंड बॉलिंग असेल तर त्याला आपण घ्यायचे आहे. राहुल चहर कसा आहे तो त्याचप्रमाणे नूर अहमद काम करेल. हरप्रीत बरार यालासुद्धा पंजाब किंग्सच्या सेकंड बॉलिंगच्या केसमध्ये पंजाब किंग्स विनिंग विनिंग टीम आपण करत असाल तर त्यामध्ये घ्यायचे आहे. दर्शन नलकंडे गुजरात टायटनच्या पहिल्या बॉलिंगच्या केसमध्ये आपल्याला त्याला कव्हर करायचे आहे. तर मित्रांनो, असे कव्हर करायचे आहेत ट्रम्प कार्ड प्लेयर्स. तर मित्रांनो, असे ट्रम्प कार्ड प्लेयर्स आपण घेऊन वेगवेगळ्या टीम्स बनवून वेगवेगळ्या टीम्समध्ये ट्रम्प कार्ड प्लेअर घेऊन आपण ग्रँड लीग जिंकू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर आपण अजून नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण मराठीतून ड्रीम इलेव्हनचे प्रिडिक्शन करत असतो आणि आपणास आमची फायनल टीम फायनल प्रिडिक्शन हवी असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.